हा लाडू खायचा म्हणलं की आपण कसं दिवाळी बघत नाही, कुठला सणवार बघत नाही, मनात आला की लगेचच बेकरीमध्ये पळतो. म्हणजे कोणता हो, मोतीचूर लड्डू बऱ्याच लोकांचा आवडता आहे. म्हणजे 100पैकी 99% लोकांना हा मोतीचूर लड्डू आवडतोच. शुगर असू दे किंवा नसू दे, शुगरवाली माणसं तर चोरून खातात बरं काही लाडू. तर आपण हा लाडू तयार करणार आहोत घरच्या घरी. एक 2-3 व्हिडिओ बघितले मी ह्या मोतीचूर लाडू करायच्या अगोदर, म्हणूनच इथं मी दाखवलं आहे मिठाच्या पॅकेटची पिशवी. तरी हा सगळा गेम माझा फसला आहे. नंतर माझ्या माझ्या पद्धतीने मी केला आहे. कशा पद्धतीनं म्हणजे पर्याय हा निघतोच लाडू तयार करायला. तर काय करायचं पहिल्यांदा, तर इथं घेतलं आहे बेसन पीठ. आपण जो घरामध्ये पिठलं करतो, झुणका करतो ना, ते इथं डाळीचं पीठ घेतलं आहे. कोणतंही डाळीचं पीठ घेतलं तरी चालतं, नाही विकत आणलं तरीसुद्धा चालतं. तर हे घेतलं आहे, तुम्हाला दाखवलं आहे एक वाटी, ते त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये बाकी सगळं तुम्हाला साहित्य दाखवणार आहे. ते आता पीठ आहे ते छान असं छाननीनं हे घ्यायचं, चाळून घ्यायचं, म्हणजे पीठसुद्धा मोकळं होतं आणि पडणारे बुंदी आहे ते एकदम अशी एकदम व्यवस्थित होते. आता हे ह्यामध्ये काय करायचं, इथं एक ग्लास म्हणजे 1.5 ग्लास इथं मला पाणी लागलं आहे, पातळ आहे पीठ आहे, अगदी जिलेबीसारखं तयार करणार आहोत. थोडं थोडं करून पाणी हे मिक्स करायचं, एकदम पाणी वतायचं नाही, म्हणजे गुठळ्या होतात एकदम पाणी ओतले की. तर पळीच्या साहाय्यानं किंवा तुमच्याकडे हे असेल शस्त्र तर ह्याचा वापर करून हे सगळं पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं. पाणी घातलं आहे, ह्यामध्ये मीठ घालायची गरज नाही, सोडा घालायची गरज नाही. असं हे आहे ते ह्याच्या बुंद्या आहेत किंवा ह्याची भजी, मी नंतर ह्याची भजीच तयार केली आहेत असं म्हटलं तरी चालतं. तर बरेच लोक भजी करूनच बुंदीचा म्हणजे हा मोतीचूर लाडू करतात. मी थोडंसं ट्रायल करण्यासाठी इथं मिठाची पिशवी शायनिंग करत दाखवलीच होती. तर हे सगळं जरा गेम फसला आहे माझा, थोडंसं करण्याची पद्धत वेगळी असू शकते. तर मी असं घेतले आहे, त्यामध्ये पॅक केलं आहे, भरलं आहे आणि म्हटलं जास्तच पॅक करण्यासाठी लब्बर लावला, म्हणजे सुटता कामा नये, चुकून हातातून ढिल्लं वगैरे झालं की मागच्या साईडला पडता कामा नये असंच मला वाटलं, म्हणून रब्बर लावला. बऱ्याच अशा मी पद्धतीनं ह्याच्या हे करून घेतले आहेत. आणि हे बघा असं कट्ट मारला आणि कट्ट मारल्यानंतर हे तर झाला आहे सगळा घोळ. तर थोडासा बारीक कट मारावा लागत असणार आहे, त्यामुळेच ह्या <laughs> तर चांगलीच माझी इथं आपदा झाली. मी हे पाडताना तिकडं तिकडंच लागले ते पळायला, म्हणजे मला हे काय जमलं नाही, म्हणून आपलं हे सगळं आता हे घातलेलं पीठ तर आता बाजूला काढू शकत नाही, तर सगळंच हे पीठ आहे ते पिळून घेतलं ह्यामध्ये. आणि लगेचच ही पिशवी आहे ती हात चरशी टाकून दिली कचऱ्याच्या बादलीनंतर. तर आपली आपली ट्रिक वापरली, हे सगळं मिक्स केलेलं आहे ते छान असं 5 ते म्हणजे 10 म्हणजे 7 ते 8 मिनटं ना हे आपण एकदम लो फ्लेमवर कुरकुरीत असं ह्या बुंद्या तळून घ्यायच्या, म्हणजे भजीच हो एकदम ह्या आपल्या डाळीच्या पिठाचे. पण असं काही झालं तर कष्टाचं फळ हे चांगलंच असतं बरं का. खूप सुंदर असे लाडू तयार झाले आहेत. कष्ट म्हणजे कसं असतं, कष्टा म्हणजे जरा जास्तच झालं त्यामुळे लाडूसुद्धा छान झाला आहे असं म्हटलं तरी चालतं. तर मी काय केलं, हाताच्या साहाय्याने एक पातळच पीठ असतं हे असं सोडून घेतलं आहे किंवा तुम्ही भजे टाकतात म्हणजे भजी करतात ना तशा पद्धतीनं सोडले तरीसुद्धा चालतं. मी पातळ पीठ असल्यामुळं हातानं असे सोडून दिले आहेत. व्हिडिओमध्ये बघताय तशाच पद्धतीनं ही भाजण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. कुरकुरीत अशी बुंदी तळून झाली की लाडूसुद्धा सुंदर होतो, ते मात्र लक्षात ठेवायचं. तळण्यासाठी लो फ्लेमवर 7 ते 8 मिनटं तळून घ्यायचं, कुरकुरीत होते आणि मिक्सरच्या जारमध्ये बारीक होते छान अशी. मऊ राहिली तर काय होतं, मिक्सरच्या जारमध्ये त्याचा चिखल होतो किंवा झाली तर बारीक ना नंतर आहे तो बेसनचा लाडू असतो, कच्चा बेसनचा लाडू आहे ना तशा पद्धतीने हे लागलं जातं. तर अशा पद्धतीने सर्व आहे ते तळून घेतलं आहे भरपूर असं. तर एवढ्यापासून मला एक वाटीपासून एक सांगतो 10 ते नाही 15 ते 20 लाडू हे तयार झाले, छोटे छोटे केले आहेत. मोतीचूरचे लाडू तुम्हाला माहीतच आहे छोटे असतात, त्याच पद्धतीने मी मापानच केले आहेत. तर तुम्हाला इथं माप सांगते. पहिल्यांदा आपण बेसन पीठ ह्याच वाटीने घेतलं होतं आणि त्याच वाटीनं आपण 1.5 वाटी साखर घेणार आहोत. आता हे साखर आहे ते तुम्हाला का सांगतो, आपले हे बुंदी आहे ते जास्त पाडले होते, त्याचा आकार उकार जास्त वाढला जातो, पीठ दिसताना थोडं दिसत असेल तर ते तळल्यानंतर ना जास्त होतं. तर फूड कलर इथं वापरला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं फूड कलर वापरू शकता. तर मी मागच्या वेळेला काय झालं तर मी ऑरेंज कलरचा घातला होता, त्याला लेमन कलर आला, त्यामुळे ह्या वेळेला आणि थोडासा घोळ झाला की हे आहे तो लाल कलर म्हणजे टमाटर कलर झाला, पण काही वेळा विशेष नाही. मोतीचूर लाडू खूप सुंदर झाला आहे, कलर तुमच्या आवडीनुसार कोणताही घालू शकता. तर इथं बघा घातला आहे मी आपला टोमॅटो कलर किंवा लाल कलर घातला आहे. तर इथं पाक करायला ठेवला आहे. पहिल्यांदा काय करायचं, 2 मिनटं आहे तो हा पाक ना हाय फ्लेमवर उकळून घ्यायचा आणि नंतरचे जे 5 मिनटं आहेत ते मीडियम ते लो करून उकळून घ्यावं लागतो. तर इथं मी 2 मिनटात काय करून घेतलं आहे, इथं जे थंड झालेला जो आपण चुरा करून घेतला आहे बुंदीचा जो, तो इथं मिक्सरच्या जारमध्ये थोडासा पल्स मोड 2 ते 3 वेळा आपण बारीक करून घेणार आहोत. जास्त पीठ करून घ्यायचं नाही. दोन व्हिडिओमध्ये बघताय ना तसं जरा खरबरीत थोडंसं बारीक बुंद्या पडतात ना त्याच पद्धतीनं बारीक करून घेतला आहे. सर्वच इथं बारीक करून घेतला आहे आणि बारीक केल्यानंतर आता हे झालं आहे थोडंसं कमी. तर इथं पाकसुद्धा तयार झाला आहे. ह्यामध्ये विलायची घालायची. तर पाक तुम्हाला जरा वेगळाच इंटरनॅशनल दिसत आहे इथं, पण पाकाचं काय सोडा, चव खूप महत्त्वाची असते. तर ही सर्व तुम्ही कलर वगैरे तुमच्या ह्याच्यानुसार सोयीनुसार म्हणजे आवडीनुसार घाला, तर नाही घातला तरीसुद्धा चालतो. तर इथं पाक तयार झाला आहे. एक तारी पाक करून घ्यायचा. तर म्हणजे कसं असतं, आपण हे घालूनसुद्धा आपण थोडंसं हलवून घेणार आहोत. जे बुंदी आहेत ते घालूनसुद्धा आटोस तर हलवून घेणार आहोत, त्यामुळे पाकाचं सुद्धा भियायची गरज नाही, चुकणार नाही हे मात्र गॅरंटी आहे बरं का. तर हे छान असं हे मिक्स करून घ्यायचं आणि हे पातळ दिसतंय आता काय हे बिघडलं असं होत नाही. लो फ्लेम करायचं आणि हे हलवत राहायचं छान, म्हणजे कसं होतं खाली चिटकतसुद्धा नाही. आणि जसं जसं हे पाक आहे ना तो लाडवाच्या ह्याच्यामध्ये बुंदीमध्ये शिरतो तसं तसं हे पाकसुद्धा आटला जातो आणि लाडवाला तो छान असं स्वाद देतो. ह्यामध्ये घातला आहे मगज बी, ड्रायफ्रुट्ससुद्धा घातलं तरीसुद्धा चालतात भरपूर असे ह्यामध्ये. तर माझ्याकडं घरामध्ये अवेलेबल नव्हते त्यामुळे मी ते मगजबीचा वापर केला आहे, घातला आहे. शक्यतो मगजबीच असतात मोतीचूर लाडूमध्ये. जसा पाक आटेल तसं बघा घटसरपणा इथं येत आहे याला.
म्हणजे हे हलवण्यासाठी मला सांगतो तुम्हाला, हे घट येण्यासाठी एक 5 ते 10 मिनटं लागलं. लो फ्लेमवर हे हलवून घ्यायचं, म्हणजे खाली करपत पण नाही आणि घटसर होतं, एकसारखं होतं. तर हे झालं आहे तयार बघा. आणि थंड झाल्यानंतर आपण लगेचच लाडू वळायला घेणार आहोत बघा. हे झालं आहे थंड बघा, एकदम सटसटीत झालं आहे. नक्कीच ह्या पद्धतीने लाडू तयार करा, अजिबात चुकणार नाही, टेस्टीसुद्धा छान लागणार. आणि तुम्हाला कुणाला मिठाई द्यायची असेल तर घरच्या घरी ही मिठाई तयार होते. अगदी घरातल्या साहित्यामध्येच, आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या बेसन पीठ असतंच, बाकीच्या गोष्टी तर असतातच असतात. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घाला तुम्ही, वरती सिल्वर गोल्डन कुठला तुमच्याकडे कागद ते असतं ते असतात, ते लावून तुम्ही कुणाला मिठाईचा बॉक्स दिला तरीसुद्धा चालतो. तर मी मिठाईच्या बॉक्समध्येच घातला आहे. पटपट असे लाडू तयार होतात आणि लागतातसुद्धा सुंदर. अगदी साधी सिंपल रेसिपी तयार झाली आहे आपल्या सोनाली किचनमधली गोड अशी. तर दिवाळीमध्ये करायचं झालं नाही, आत्ता केले आहे. आणि विशेष म्हणजे 4-5च ह्यामध्ये लाडू राहिले आहेत, काल तयार केली ती आणि आज संपले, ते सुद्धा लपून ठेवले होते म्हणून. तर हे झाले आहेत लाडू तयार मस्त. आणि नक्कीच ह्या पद्धतीने तयार करा आणि केल्यानंतर मला हा लाडवाची रेसिपी कमेंट करायला अजिबात विसरू नका. खूप सुंदर होतात बरं का लाडू आणि चवीलासुद्धा छान होतात, झटपट होतात आणि करण्यासाठी 1 ते 1.5 तास लागतात, म्हणजे पाक तयार करणे, हे तेल वगैरे जमाजम करण्यासाठी. तर एवढं करायचं, चांगलं खायचं आहे म्हटल्यावर कष्टसुद्धा करावे लागतात. आणि हे मिठाईचा बॉक्स आपला रेडी झाला आहे घरच्या घरी. तर असंच सोनाली किचन पाहत राहा आणि माझे नवीन नवीन पदार्थ बघायला आवडत असतील तर जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही. आणि खाऊन फक्त म्हणायचं, सोनाली ताई भारीच की गं.